कडगाव तालुका भुदरगड येथील शिवाजीराव मांगले यांची मुंबई येथील शिवसेना शाखा अठ्ठ्याऐंशीच्या शाखा प्रमुखपदी निवड. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व आमदार मंगेश कुडाळकर तसेच विभाग प्रमुख कुणाल करमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभाग प्रमुख सुहास शिंदे आणि नगरसेविका स्नेहल शिंदे यांचे निवडकामी सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रम प्रसंगी उपशाखा प्रमुख रामदास डावरे यांच्या उपस्थितीत गेली तीस वर्ष भुदरगड तालुक्यातील कडगाव सारख्या ग्रामीण भागातून कामानिमित्त मुंबईत स्थित झालेले शिवाजीराव मांगले हे मुंबई येथे कार्यरत आहेत. त्यांनी गेली काही वर्ष कालिना विधानसभा संघटक म्हणून काम पाहिले होते व या केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून तसेच होऊ घातलेली विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कुशल संघटक म्हणून मुंबई शिवसेना शाखा क्रमांक अठ्ठ्याऐंशी या शाखेच्या शाखा प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या या निवडीबद्दल ग्रामस्थातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Live Maharashtra nine मुख्य संपादक बाजीराव देसाई, कोल्हापूर.